छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि या ठिकाणी आज प्रशिक्षणार्थी बांधवांचा सर्वात मोठा हुंकार पाहायला मिळणार आहे. हजारो प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी क्रांती चौकामध्ये आता जमायला सुरुवात झालेली आहे. क्षणामध्ये आपण या लाईव्ह आंदोलनाचे जे क्षणचित्र आहेत, सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचा हुंकार आहे तर तो पाहणार आहोत. आपण सध्या आहोत छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या दिल्ली गेट जे आहे त्या ठिकाणी असलेल्या गेस्ट हाऊसवरती. या ठिकाणी लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब, त्यासोबतच आदरणीय सन्माननीय श्री प्रकाशजी साबळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सध्या तयारी करत आहेत आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधवसुद्धा आपल्याला येताना दिसत आहेत. क्रांती चौकामध्ये हजारो प्रशिक्षणार्थी जमा झाल्याचं एकंदरीत सध्या आपल्याला अपडेट मिळत आहे. आपण थोड्याच वेळामध्ये क्रांती चौकामध्ये सुद्धा जात आहोत. खऱ्या अर्थानं आजचा दिवस हा प्रचंड निर्णायक असणार आहे. दिशादर्शक व्यापक स्वरूपाचा लढा ज्या वेळेला लढला जातो त्यावेळेला निश्चितच आश्वासक अशा पद्धतीचं स्वरूप राज्य शासनाकडनं बघायला आपल्याला मिळतं आणि त्या दृष्टिकोनावरती, त्या धर्तीवरती आजचा हा दिवस प्रचंड निर्णायक असणार आहे, खूप महत्त्वाचा असणार आहे प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी. कारण की खूप दीर्घकाळानंतर काल जशा ज्या पद्धतीनं नांदेडला अतिशय चांगला महत्त्वाचा लढा त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधवांनी लढला, हजारो प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यामधील विद्यावेतनाचा प्रश्न असेल, रिजॉइनिंगचा प्रश्न असेल, प्रोफाईल अपडेटचा प्रश्न असेल, आधारमधील चुकांमुळं ज्या अनेक विद्यार्थ्यांवरती प्रामाणिकपणानं काम करून देखील उपासमारीची वेळ आलेली होती, त्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांच्या समस्या कालच्या मोर्चाने त्या ठिकाणी सॉल्व्ह झालेल्या आहेत. आणि कुठेतरी जिल्हा प्रशासनाचं लक्ष वेधून राज्य शासनाला कशा पद्धतीनं आपल्या मागण्यांबाबत सकारात्मक करता येईल अशा पद्धतीचं जोपर्यंत तालुक्या तालुक्याला, जिल्ह्या जिल्ह्याला अपडेट म्हणजे कशा पद्धतीनं मिळणार नाही, राज्य शासनापर्यंत हा मॅसेज जायला पाहिजे. आज तुम्ही सुद्धा बघा की मराठा आंदोलन असेल किंवा मग आता विविध समाजांचे जे आंदोलन असतात तर ते सुरुवातीला जिल्हा पातळीवरती होतात, मग त्यानंतर त्या ठिकाणी कुठेतरी विभागीय स्तराला आणि मग राज्यस्तराला ते आंदोलन होतात. तर ह्या <clears throat> ठिकठिकाणी होणाऱ्या आंदोलनांचा निश्चितच शासन गांभीर्यानं विचार करत असतो. आपली प्रत्येक कृती, आपली प्रत्येक ॲक्टिव्हिटी यावरती राज्य शासनाची सध्या करडी नजर आहे. कारण की शेवटी <clears throat> राज्यव्यापी नेतृत्व म्हणून ज्यावेळेला काही नावं समोर आलेली आहेत तर त्या नावांची वाच्यता राज्य सरकारमधल्या प्रशासनामधल्या तमाम अधिकाऱ्यांमध्येही सातत्यानं होताना आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणून हा जो आगामी काळ राहणार आहे तो प्रचंड महत्त्वाचा असणार आहे. आज छत्रपती संभाजीनगर येथील आंदोलनामध्ये वेळोवेळी जी घडणारी अपडेट असेल तर ती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. गुरुजनवरती सुद्धा लाईव्ह असणार आहे. आणखीनच मी तुम्हाला सर्वांना सांगतो, मी इंजिनियर आहे, आपले जे संतोष चव्हाण सर आहेत स्वतः प्रशिक्षणार्थी आहेत, अतिशय चांगलं त्यांचं काम आहे. मी इंजिनियर या चॅनलवरती सुद्धा हे जे आंदोलन आहे ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळं जर समजा इन केस आपलं मी इंजिनियरवरचं जर समजा डिस्कनेक्ट झालं तर आपलं गुरुजनवरती सुरू राहील, गुरुजनवरचं डिस्कनेक्ट झालं तर मी इंजिनियरवरती त्या ठिकाणी सुरू राहील. आणखीसुद्धा आपण प्रशिक्षणार्थी बांधवांना सांगितलेलं आहे की लाईव्ह स्ट्रीमिंग करायला, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांचं येणं या आंदोलनाला शक्य झालेलं नाही आहे त्या विद्यार्थ्यांनासुद्धा सर्व माहिती मिळावी, सर्व अपडेट मिळावी. अगदी थोड्या वेळामध्ये आम्ही क्रांती चौकामध्ये या ठिकाणी जाणार आहोत. सध्या मी रेस्ट हाऊसला आहे आणि आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब, आदरणीय प्रकाशदादा साबळे सर हे या ठिकाणी अगदी काही क्षणामध्ये आता प्रशिक्षणार्थींची भेट घेऊन क्रांती चौकामध्ये येणार आहेत. तुम्हीसुद्धा आजूबाजूला कुठे असाल तर लगेच क्रांती चौकामध्ये तिथे या आणि या ठिकाणी भव्य दिव्य अशा आंदोलनाला सुरुवात होणार आहे. आज वरुण राजाची सुद्धा आपल्याला साथ पाहायला मिळत आहे. पाऊससुद्धा नाही आहे, अतिशय क्लिअर वातावरण त्या ठिकाणी आहे. तर निश्चितच प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मागण्यांना निश्चित यश येईल अशी एक अपेक्षा. खूप खूप धन्यवाद.